परीक्षामध्ये हे पास झाले तर मी खुशाल तुम्हाला त्यांना देऊन टाकल.
हा
बरोबर आहे का नाही?
का वाघोबा?
कोर्टात जरी गेलं तर सहजासहजी बायकोला कोणी फारकत देत नाही.
आणि तुम्ही मला जाऊन द्याल का?
आ
असं सहजासहजी जाऊन द्याल?
नाही, तुला सहजासहजी कसं जाऊ देऊ?
अहो, तुमच्या प्रश्नाचे तर उत्तर मिळले पाहिजे.
जर त्यांनी माझ्या तीन प्रश्नाचं उत्तर दिलं, तीन परीक्षामध्ये पास झाले तर म्हणले मी तुला देऊन टाकणार त्यांना,
दिला. हा, आणि नाही झाले तर?
नाहीतर ते कोणी असले तर करून घेऊ आपण.
बर,
काय बोलतीस तू?
कुठे या वाघोबा? आ करा. आ आ आ करा. आ
बाई तुम्हाला आधी आ करा म्हणून पुन्हा असं करेन. लिंबू मोठं झालं जरा बारीक पाहिजे.
हिरवं घ्या हिरवं.
का म्हणले मुरळी बाई,
का वाघोबा?
तुम्ही जरा बाजूला व्हा, मला बघू द्या आईच्याकडे जरा.
हा,
तुम्हाला मुरळी आवडली का नाही? हा,
अहो लय लांबून मागविली तिला.
तुम्हाला आवडली का नाही? म्हणजे मला पुढच्या कार्यक्रमात बदलायला
बदलावा.
आवडली का नाही तुम्हाला?
नाही नाही.
नाही आवडली. कस काय आवडली नाही?
नाही ना.
आपल्याला चुकी तर सांगावं लागेल ना काय ते.
भीती भीती कुणाची तरी भीती सोडून द्या, लांब ठेवा एका साईडला काढून.
तुम्हाला कशामुळे आवडली नाही काय? तुमच्याकडे बघूनच नाचना त्याच्यानं आवडली नाही. कशामुळे आवडली नाही तुम्हाला?
नाही ना.
लय लाजायला लागले ते.
जोरात बोला, जोरात जोरात. हा,
तर म्हणले तुम्हाला मुरळी आवडली, लाजायले ते मनातून वरून वरून दाजीच्या पुढं नाही नाही म्हणाले. त्यांना मुरळी आवडली
यांना मुरळी आवडली.
आणि जर म्हणले त्यांनी तीन परीक्षात पास झाले तर सकाळपासून नाचणार ह्यालाच मी तुझ्या संग.
झाले.
ए, पण त्यांचे घर धरणे आलेले आहे का विचारा अगोदर.
बगर मालकिनीचे थोडे झाले ते, मालकीन घेऊनच आलेले ते.
व्हायचं वाकडं.
आणि मी जसं म्हणाल तसं म्हणा माझ्या पाठीमाग.
मी जसं म्हणाल तसं. जय म्हणे जेजुरीच्या खंडेराया.
काढू नका तुम्हाला,
लोकांना पाच पाच लाख रुपये हुंडा देऊन पोरी भेटणार
तुम्हाला दंड बसल, दंड
आणि तुम्हाला दोन लेकराची दे तुम्ही आहेत.
दंड बसल तुम्हाला दंड. लिंबू तोंडात ठेवा.
प्रयत्न करा, प्रयत्न केल्यावर होत. तर मी जसं म्हणाल तसं म्हणा. जय म्हणे जेजुरीच्या खंडेराया,
जय मल्हार जेजुरीच्या खंडारा,
जय म्हणे जेजुरीच्या खंडेराया.
जेजुरीच्या खंडारा.
तू जर माझ्या नवसाला पावलास, तू जर माझ्या नवसाला पावला, पहिली देतो सोडून हिला घेतो करून.
तू जर माझ्या नवसाला पावला नाही.
हे ह्या परीक्षेत नापास झाले तर अजून दोन परीक्षा आहेत, दोन त्याच्यामध्ये पास व्हायला पाहिजे. जर म्हणले यांनी आपल्या मल्हारीची वारी दोघांना जोडीनं घेऊन आले, या परीक्षेत पास झाले तर ठीक आहे. ओ मल्हार वारी मोतियान द्यावी भरून दयाळ वारी.
वारी मोत्यान द्यावे भरून मल्हार वारी, मोत्यान द्यावे भरून दयाळा वारी, मोत्यान द्यावे भरून दयाळा वारी, मोत्यान द्यावे भरून.
बरोबर.
मल्हारवारी मोत्याला द्यावे भरो.
ओ मल्हार वारी मोतियान द्यावे भरून दयाळ वारी मोतियान द्यावे भरून मल्हार वारी मोतियान द्यावे भरून दयाळ वारी मोतियान द्यावे भरून.
मोत्याला द्यावे भरो. दयाळवारी मोत्याला द्यावे भरो.
ओ भंडार पिवळा घोडा ढवळा, भंडार पिवळा घोडा ढवळा.
ओ भंडार पिवळा गोडवळा, भंडार पिवळा गोडवळा.
हो भंडार पिवळा घोडा ढवळा, भंडार पिवळा घोडा ढवळा.
भंडार पिवळा गोडवळा, भंडार पिवळा गोडवळा.
गाबाई देवाचा गाबाई देवाचा गडग पाहिला, गाबाई देवाचा गडग पाहिला पाहिला तू मल्हार वारी मोतियान द्यावे भरून, दयाळ वारे मोतियान द्यावे भरून, मल्हार वारी मोतियान द्यावे भरून.
ए मल्हार वारी मोठे द्यावे दयाळ वारी मोठे द्यावे.
का मला मुरळीबाई ह्या परीक्षेत पास झालेत भाऊ. दोघांनी लग्नापुरता हुंडा गोळा केलाय बुवा. या परीक्षेत पास झालेत. चला एक जण या इकडे गाठ सोडायला या. या का बाई, उठा उठा या या इकडून. अहो मल्हारी जपून महागावारी ओंगड खांद्यावरी, मल्हारी जपून महागावारी.
अरे आपण माझा वारे.
जाईच्या झाडाखाली
नाव घ्यायला दाखवाय जरा दमका.
जाईच्या झाडाखाली रांगोळी काढते जुईची.
मास्तराच्या तोंडावर तोंड आहे का नाही यांचं?